लाईक करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईबर करा. पटपट याला आपल्या लाईव्हमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. पटपट या लाईव्हला. या पटपट या लाईव्हला. करा, सबस्क्रायबर करा, कमेंट करा. या पटपट या लाईव्हला. लाईव्हला या पटपट, लाईव्हला या पटपट, लाईव्हला या पटपट. लाईक करा, सबस्क्रायबर करा. या पटपट लाईव्हला आपल्या. हाय हाय हाय. या पटपट या लाईव्हला. लाईक करा. धन्यवाद. खूप सगळेजण आलेले आहेत आपल्या लाईव्हमध्ये. लाईक करा, लाईक करा पटपट. लाईक करा, कमेंट करा पटकन. तुम कहाँ से हो? हम लातूर से है.
लाईक करा, लाईक करा पटपट. हाय. तुम्हारी शादी हो गई क्या? हाँ, हो गई, हो गई. हम्म, हो गई. हमारे दो बच्चे हैं. एक नर्स है लड़की हमारी और मेरा बेटा भी बहुत बड़ा है. चला, लाईक करा, लाईक करा पटपट या लाईव्हला आपल्या. या पटपट या लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईबर करा. थंडी कशी आहे सांगा बरं कमेंटमध्ये. तुमच्याकडं आहे का नाही थंडी? आमच्याकडं तर भरपूर थंडी वाजायला लागली. या पटपट या लाईव्हला आपल्या. एक जणांना पण लाईक करा पटपट आणि ज्यांनी नवीन आहेत त्यांनी सबस्क्रायबर करा आपल्या चॅनलला. कमेंट करा, पटपट कमेंट करा. तुम किस जगह से हो? हम लातूर से है, लातूर. लातूर मालूम है क्या तुम्हारे को? लातूर. कर दिया लाईक. Thank you भैया, thank you, धन्यवाद. लातूर कहाँ पर है? लातूर मुंबई, पुणे, लातूर, तुळजापूर. तुळजापूर मालूम है क्या? सोलापुर, तुळजापुर, वहाँ से है हम, लातूर से. मैं नहीं जानता. तुम कहाँ से हो भैया? तुम्हारा गांव कौन सा है?
कमेंट करा, पटपट कमेंट करा, लाईक करा. आणखीन एकानं लाईक केलं आहे, धन्यवाद, thank you. मैं भा भरतपुर राजस्थान से हूँ. हाँ, राजस्थान आ, सुनने में है, लेकिन राजस्थान कहाँ है मेरे को नहीं मालूम. इधर हमारे भा हमारे लातूर लातूर से ला गांव पर आते हैं वो लोग राजस्थान के बहुत. वो पांघरने के चादर, कंबल वो रहता है ना, वो आ, भेजने म्हणजे विकण्यासाठी येतात ते लोक. जास्त काय हिंदी, जास्त काय इंग्लिश नाही येत, पण मराठी परफेक्ट येते. अमित हाय, धन्यवाद, हाय. तुम्हारी उम्र क्या है? मेरी उम्र चाळीस तर असन बहुतेक. हमारी बेटी नर्स है, बेटा पण बहुत बड़ा है. चला, लाईक करा, लाईक करा पटपट या लाईव्हला आपल्या. लाईक करा, सबस्क्रायबर करा, कमेंट करा. तुम्हारे पति क्या करते हैं? हमारे पति सेंटरिंग सेंटरिंग. सेठी हाय. मुकेश कुमार, मुकेश कुमार हाय, हाय तुम्हाला भी भैया. पटपट या आपल्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. या पटपट लाईक करा, लाईक करा, कमेंट करा. मुकेश भैया. या पटपट या लाईव्हला आपल्या.
मुकेश भैया, चांगले कमेंट टाका, तसं काय नका टाकू. दीदी बो हिंदी बोलो. हाँ, बोलती हूँ भैया. मराठी नहीं. हाँ, वो मुकेश कुमार भैया है ना, उनको बोल रही थी मराठी अच्छी कमेंट डालो, ऐसी गंदी मत कमेंट डालो, ऐसा बोल रही थी मैं. <coughs> या पटपट या आपल्या लाईव्हला. राजस्थान पे ठंडी है क्या नहीं? चला, लाईक करा, लाईक करा, पटपट लाईक करा. लाईक करा, कमेंट करा. पटपट या लाईव्हला. या पटपट या लाईव्हला. या पटपट या लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा. नवीन असलो तर सबस्क्राईबर करा. या पटपट या लाईव्हला.
या पटपट या लाईव्हला. कमेंट करा, कमेंट करा. थंडी आहे का नाही सांगा कमेंटमध्ये. या पटपट या लाईव्हला. लाईक करा, सबस्क्राईबर करा. या पटपट या लाईव्हला. नवीन असलो तर कमेंट करा, न नवीन असलो तर सबस्क्रायबर करा, कमेंट करा, लाईक करा. थंडी तर भरपूर वाजायला लागली. जय गजानन, श्री स्वामी समर्थ ताई. विठ्ठल भैया, खूप दिवसांना आपल्या लाईव्हमध्ये आलो आहे. धन्यवाद, thank you. Shri Swami Samarth तुम्हाला बी. खूप दिवसांना लाईव्ह केल लाईव्ह घेतली आहे, तरी पण तुम्हाला मी काही विसरले नाही बरं. थंडी कशी आहे विठ्ठल भैया तुमच्याकडं? जेवण झाले का ताई? माझं जेवण झालं. तुमचं झालं का भाऊ? झा ताई, बरं बरं, हो हो. थंडी कशी आहे तुमच्या गावाकडं? आमच्या तर गावाला भरपूर थंडी वाजायली आहे. दोन दोन तीन दिवस झालं तर जास्त वाढायला लागली आहे थोडी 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 थोडी. खूप थंडी आहे ताई. बरं बरं, हो.
खूप दिवसानं लाईव्हला आलो आहे. हा, लाईव्हला येवो येवो म्हणते पण येणंच नाही होत. त्याच्यामुळं आज आज येवं म्हणले तर एक तर रेंज बी नको त्याला मोबाईलला. परत आणि थोडा वेळ झालं लाईट पण गेली होती. मग आत्ता थोडे वेळ झालं लाईट पण आली आहे आणि रेंज पण आली आहे. नाहीतर दोन अडीच वाजल्यापासून रेंज गेली होती. रेंजच नव्हती मोबाईलला. दिवाळीत लाईव्ह बंद के केल तो का? हा, दिवाळी खायची होती की म्हणून त्याच्या पहिला लाईव्ह बंद झालं होतं. हे करा, ते करा, हे करा, ते करा. परत माझी बहीण पण आली होती. त्याच्यामुळं सोयरे धायरे आल्यामुळं पण आणखीन थोडं काम जास्त वाढतं, त्याच्यामुळं लाईव्ह बंदच होतं आपलं. हम्म. आणि आम्ही सख्या बहिणी सख्या जावा हाव. हो का ताई? हो. कसं आहे, लाईव्ह थोडं थोडं का होईना चालू ठेवावंच लागतंय, नाहीतर एवढं परिणाम त्या ह्याला पडतंय, आपल्या चॅनलवर भरपूर परिण परिणाम पडतंय. खूप दिवसानं लाईव्हला भेट झाली ताई. हम्म, मला बी खूप चांगलं वाटलं विठ्ठल भैया.
असं झोप यायला येऊ लागली. ते नाव वाचले आणि कमेंट वाचले, झोपच उडायली. झोप येत आहे का ताई? झोप येत होती पण आता नाही येत. तुमचे डोळे सांगत आहेत ताई. हा, सांगते तर डोळ्याला काय. कशी झाली दिवाळी ताई? खूप छान झाली दिवाळी. तुमची कशी झाली आहे?
तीन नंबरला लाईक केलं आहे. बरं ताई, का ताई? हो हो, धन्यवाद, thank you like केल्याबद्दल. चला, आता भरपूर वेळ झाला आहे, तर असंच आपण लाईव्हमध्ये उद्याच्याला लाईव्हमध्ये भेटू. तोपर्यंत सगळ्यांना बाय. विठ्ठल भैया.